shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थीचे व्रत आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला पाळले जाणार आहे. यंदा शनिवारी म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी vinayakchaturthi आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने जीवनात शुभता वाढते, ज्ञान, बुद्धी, संपत्ती, शक्ती इत्यादीमध्ये सुद्धा वाढ होते. ज्या घरामध्ये विनायक चतुर्थीचे व्रत पाळले जाते त्या घरात कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाही. तसेच त्या घरावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग तयार होत आहे. या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न तर होणारच आहे, पण आपल्यावर गणपती बाप्पांची सुद्धा विशेष कृपाही होणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून पाच मिनिटापासून चार वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. जर शक्य असेल तर आवर्जून या मुहूर्तामध्ये तुम्हाला स्नानही करायचे. आता तुम्हाला अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. आता आंघोळीला आपल्याला पाणी काढायचं. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकता.
आता या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे लाल चंदन. आता तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका किंवा तुम्ही पिवळं चंदन टाकलं तरीही चालणार आहे. दुसरी वस्तू जी प्रत्येकाने आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा अगदी अंगाला चोळलं तरीही चालणार आहे. आता बरेच लोक सांगतील पंचगव्य आम्हाला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला अगदी छोट्या छोट्या पंचगव्याच्या जे बॉटल्स असतात त्या भेटून जाणार आहेत. आता पंचगव्य म्हणजे काय, तर गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. गायीशी संबंधित या पाच गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिले जाते. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीपर्यंत केला जातो. म्हणून विनायक चतुर्थीच्या दिवशी आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य हे टाकायचं आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. ही स्नान करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.